महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमधील प्रसिद्ध भिवंडीवाला गार्डनची दैना झाल्याने उरणच्या बऱ्याच नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या भिवंडीवाला गार्डनमध्ये पूर्वी प्राणी संग्रहालय होतं. त्यानंतर सर्व प्रकारची झाडे, फळांची, फुलांची तसेच औषधी वनस्पती तिथे मिळत होत्या. शाळेतल्या सहली या भिवंडीवाल्या गार्डनमध्ये यायच्या. या झाडांमुळे उरणचे प्रदूषण नियंत्रित होत असे. या झाडे झुडपांनी भरलेला गार्डन, उरण नगरीची शान असलेली ही जागा प्रायव्हेट मालमत्ता असल्याने तिथे बिल्डर लोकांची लॉबी सक्रिय झाली. तिथे झाड झुडपे नष्ट करण्यात आली. त्यातच दोनशे ते अडीचशे वर्ष पूर्वीची झाडे तोडण्यात आलेली आहेत. याबाबत आधार सावली फाउंडेशनने पुढाकार घेऊन दोनशेहून अधिक जुनी झाडे परवानगी न घेता तोडल्याबद्दल भवरलाल छाजेर, संजय ब धारीवाल, विजयकुमार सोहनलाल रांका, Messrs Mahavir Buildcon L L P यांच्यावर F I R दाखल करण्याबाबत निवेदनपत्र दिलेले आहे. या पत्रात सर्वे नंबर आठ, नऊ, दहा, अकरा, सी टी एस नंबर चारशे वीस आणि इतर या मिळकतींवर भिवंडीवाला गार्डन होते. Messrs Mahavir Buildcon L L पीचे भागीदार भवरलाल छाजेर, संजय ब धारीवाल, विजयकुमार सोहनलाल रांका यांनी सदर जमीन खरेदी करून सदर जमिनीवर मल्टीस्टोरी कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू केले आहे. या जमिनीवर असलेली शंभर वर्षांहून अधिक जुनी सुमारे दोनशे झाडे संबंधित बिल्डरने वृक्ष प्राधिकरणाची किंवा वृक्ष अधिकाऱ्यांची कोणतीही परवानगी न घेता तोडली असल्याने महाराष्ट्र शहरी क्षेत्रे झाडांचे संरक्षण व संवर्धन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर कलम पाच दोन नुसार कारवाई करून बिल्डर विरुद्ध त्वरित एफ I R दाखल करण्याची मागणी आधार सावली फाउंडेशनचे भावना घाणेकर यांनी केली आहे. उरणमध्ये प्रदूषणामध्ये वाढ होत आहे. तसेच वन विभागाचे अधिकारी, प्रदूषण खाता, तहसीलदार, नगरपालिका, जिल्हाधिकारी यांनी याबाबत कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.